Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर आता पुढे तुम्हाला सांगेलच मी कुठे आलेली आहे, पण व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघताना प्लीज इयरफोनचा वापर करा, कारण आवाज खूप कमी आहे व्हिडिओला. ॲक्च्युली फॅन चालू होता त्यांच्या ना, त्याच्यामुळे आवाज खूप कमी आला, तर इयरफोन लावूनच ऐका तुम्ही. Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर आज आपण आलेलो आहे पनवेलमध्ये. तर तुम्हाला वरती बोर्डवर ॲड्रेस पण मिळेल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये पण ॲड्रेस टाकून देणार आहे. तर आज आपण इथे ना खूप साऱ्या तुम्हाला व्हरायटीज पण बघायला मिळणार आहे, नवीन काहीतरी. तर यांच्याकडे बऱ्याचशा वस्तू आहे, तर ते एकदम तुम्हाला हेल्पफुल पण होईल आणि जवळ पण आहे. बरेच जणांना मुंबईला जायला नाही मिळत, तिथेही मिळतात, पण आपल्या इथे पनवेलमध्ये यांचं शॉप आहे. तर चला आता बघूया यांच्याकडे काय काय आहे ते. आलेली आहे यांच्याकडे आणि हे आहेत मनीषा ताई, ह्या माझ्या ओळखीच्या पण आहे आणि रिलेटिव्ह पण आहे. तर ते तुम्हाला नाव सांगतीलच तुमचं पूर्ण, सांगा तुमचं नाव.
माझं नाव मनीषा दिलीप विस्पुते.
आणि यांचं हे शॉप आहे, तर हे तुम्ही किती वर्षापासून करताय?
तीस वर्ष.
तीस वर्ष झाले. तर आज योग आलेला आहे, तर आता ते तुम्हाला दाखवतील की काय काय आहे ते. पॉज करून करून घे,
खणाची टोपी.
जोरात बोललं तरी चालेल.
हां, खणाची टोपी आहे.
हां, तर ही बघा, ही खणाची टोपी, हे लग्न कार्यामध्ये ना, लग्न कार्यासाठी हे बघा, ही सणासुदीला वगैरे हे तुम्ही कधीही छानपैकी हे बघा, एकदम अँटिक अँटिक पीस आहे यांच्याकडे आणि ट्रॅडिशनली म्हटलं तरी चालेल.
लग्न कार्याला, सणासुदीसाठी, मुंजीला पण वापर. लग्न, मुंज, सण,
हां, सगळ्याला अशा त्यांच्याकडे टोप्या आहेत. त्यानंतर हे आहे, हे काय आहे?
देव, अं, मार्गशीर्ष महिन्यात देव आपण मांडतो ना, तर ते खाली याच्यावर ठेवून, हा खाली ठेवून
हां, चौरंगवर वगैरे. अच्छा, जसं टेबल मॅट सारखं असतं तसं हे बघा, हे असं आहे. छोटा चौरंग असेल किंवा पाट असेल तुमच्याकडे, त्याच्यावर हे टाकू शकता, म्हणजे डेकोरेट करायला.
आणि असं पैठणी
तर हे बघा, पैठणीचे फ्रॉक आहे त्यांच्याकडे. एक वर्षापासूनच्या मुली, झिरो पासून, हा, लहान बाळापासून ते पाच वर्षापर्यंत असते.
झिरो, लहान बाळापासून ते पाच वर्षापर्यंत
तर हे बघा, पैठणीचं तोरण, हे बटवे सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर प्राइस तुम्हाला जे आहे इथे आल्यावरच कळेल, कारण प्राइजेस जे आहे आपले चेंज होत राहतात. तर दुकानाचं नावच मनीषा बॅग आहे, तर बॅग म्हटलं तर ही बॅग बघा, ह्याच्या छोट्या छोट्या क्लच वगैरे आहे यांच्याकडे डेली यूजसाठी.
असे क्लचेस आहेत छोटे. कलमकारी,
तर हे असे लेडीज वॉलेट बघा.
कलमकारी कपड्यामध्ये आहे वॉलेट, इकतमध्ये आहे, प्युअर इकतमध्ये,
अच्छा, हां, इकत म्हणजे हे काय आलं, कुठल्या प्रकाराला?
इकतचा कपडा, कॉटन कपडा, कपड्याचा प्रकार आहे इकत.
कॉटन. अच्छा अच्छा,
असे वॉलेट आहेत.
असे आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये कलमकारी इकत.
बेल्ट पण आहे ना याला, विथ बेल्ट पण आहे.
हा,
स्लिंग बॅग सारखंच आहे, छोटंसं आहे
असं हे वॉलेट्स आहेत.
आणि खूप व्हरायटीज आहे.
आणि
कलर पण खूप मिळून जातील तुम्हाला पाहिजे तसं.
हळदी कुंकू हळदी कुंकवासाठी आता हे असे छोटे वॉलेट आहेत.
तर हा
मणिपूर
जवळच आपलं आता संक्रांती पण येत आहे आणि मार्गशीर्षला पण बरेच लोक हळदी कुंकू करतात, त्यालासाठी तुम्ही देऊ शकता किंवा मग संक्रांतीला वगैरे खूप बेस्ट ऑप्शन आहे आणि कामाची वस्तू आहे विशेष.
हळदी कुंकवासाठी हे आहे. असं छोटा नसेल तर कमरेला खोचण्यासाठी
ही मोबाईल बॅग, अच्छा, हे मनी वर्क मध्ये पण हँडमेड आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतंय.
हाताने केलंय.
हे बघ,
त्याला बॅक साईडला आडवी चेन दिली.
मोबाईलही ठेवू शकता आणि आपले काही पैसे वगैरे असतील ते सुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. आणि विशेष म्हणजे साडी जर नेसली तर तुम्ही त्याच्यासाठी हे बघा, हे साडीला इथे लावायला सुद्धा आहे.
हे असं मणीवर्कवाला आहे फंक्शनल. त्याच्या आतमध्ये आपली एक अशी छान छोटी चेन आहे.
हे पार्टी वेअर, त्याला चैन सुद्धा आहे छानपैकी.
असं चेन,
हे बघा, खूप छान वाटेल.
ती चेन ह्याला इथे अटॅच, हातात जर तुम्हाला हवं असेल तर हातात धरू शकता.
हा, मागे सुद्धा त्याला एक चैन आहे आणि आतमध्ये
आतमध्ये पण एक चेन आहे.
एक चैन आहे. म्हणजे बऱ्यापैकी आपला सामान मेन म्हणजे मोबाईल येतो त्याच्यामध्ये.
पैठणीवाला आहे स्लिंग.
हा, हे पैठणी आपल्या साडीवर मॅचिंग सुद्धा तुम्ही घेऊ शकता. काही आपल्याकडे प्रोग्राम असेल तर, तर खूप छानपैकी आहे. कलर्स मिळून जातील ना याच्यामध्ये?
हो,
हा, कलर्स मिळून जातील तुम्हाला. हे तुम्ही गावाला वगैरे गेलं तर तुमचा मेकअपचं सामान किंवा मग जेंट्सचं दाढीचं वगैरे सामान असतं ते तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हे प्युअर कलमकारी आहे. काही ऑर्गनायझर करू शकतो.
आणि याला असं वरती हँडल सुद्धा आहे आणि वॉशेबल पण आहे.
बनारसी बॅग,
आणि ही बनारसी बॅग, याच्यात पण कलर अवेलेबल असतील ना?
कलर भरपूर अवेलेबल आहे.
कलर मिळतील तुम्हाला. एक जणचे कपडे आरामात येतात.
बनारसी
वरनं चैन आहे त्याला, हे बघा, आणि खूप छान आहेत, अट्रॅक्टिव्ह आहे एकदम.
लग्न कार्यासाठी ते उपयोग आहे. त्यासाठी पर्सेस मी आता ह्या अशा ठेवते, त्या ओपन करायला लागतील ना आपल्याला.
हा, ह्या हळदी कुंकूला तुम्ही देऊ शकता वाण म्हणून. सिंगल सिंगल आहे, म्हणजे मागच्या साईडला एक चैन आहे आणि पुढे आहे
वारली, वारली नंतर खणाची आहे.
खणची ना, खणची पण आहे, खणचे आहे, त्याच्यावरती सरस्वतीचं हे केलेलं आहे.
खणावरती आपण लखनवी
हे नवीन लखनी लखनवीमध्ये पण आलेले.
ब्रॉकेड
त्याला पण माग मागे एक चैन आहे.
ब्रॉकेड मध्ये आहे.
हे कसल्यामध्ये
लखनवी हा ब्रॉकेड मध्ये.
हे बघू शकता. याच्यात पण कलर अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
ही ब्रॉक टोट बॅग आहे ऑफिस यूज साठी.
हा, ऑफिसला यूज होईल अशी बॅग आहे.
चेन आहे,
दोन कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये. आतमध्ये पण एक चैन आहे आणि मागच्या साईडला पण एक आहे. याच्यात पण कलर अवेलेबल आहे. हे मोठी ना, तीन.
याला तीन कंपार्टमेंट आहे.
हा, तर ही बघा, ही एकदम मोठी आहे.
आतमध्ये आणखीन दोन तीन खण आहे,
म्हणजे तुमचा टिफिन वगैरे पण येईल, बॉटल पण येईल, कामाचं सामान ऑफिसचा तो पण येईल. तीन कंपार्टमेंट आहे याला. मागच्या साईडला पण आहे आणि आत पण असेल ना एखादी.
दोन तीन येतात.
हा, आतमध्ये पण आहे याच्यात. आणि एकदम छान आहे, म्हणजे एकदम अट्रॅक्टिव्ह लुक आहे एकदम, बघू शकता तुम्ही.
इकत कलमकारीमध्ये सॅक आहे.
हा,
ही थ्री वेनी वापरू शकतो, खांद्याला पण अडकवू शकतो. अशी ही सॅक म्हणून वापरू शकतो आपण. आणि हे काढलं की आपण ती स्लिंग बॅग म्हणून सुद्धा वापरू शकतो. त्याला इथे चेन आहे, इथे एक खण आहे, इथे एक खण आहे आणि आतमध्ये एक पैशाचा खण आहे.
अच्छा, हे कुठलं मटेरियल आहे हे साईडचं?
कला कुठला ह्याला पिहू पिहू मटेरियल म्हणतात.
हे लेदरमध्ये पिहू.
ही सॅक आहे,
तर हे आपण लेडीज सुद्धा वापरू शकतो आणि ज्या मुली आहेत कॉलेजच्या वगैरे त्या सुद्धा वापरू शकता. खूप छान आहे.
पैठणी बॅग. याला हे प्रॉपर मेटल हँडल दिलंय आणि त्याला असा बेल्ट
तर तुम्ही जो आहे हा बेल्ट ओपन करून बेल्ट पण त्याला लावू शकता. म्हणजे साईडला आपण एक साईडला लावू शकतो बेल्ट लावला तर, किंवा मग हँडल आहेच त्याला, हा पण हातात पण धरू शकतो. पार्टीवेअर आहे अगदी. आणि एरवी सुद्धा असं वापरू शकतो. खूप छान आहे. पार्टीवेअर वेअर म्हटलं तरी चालेल याला.
मटेरियल
पॅटर्नमध्ये आणखी नवीन हे बघा, हे वेगळ्या टाईपचे थोडे. हे सुद्धा वॉशेबलच आहे आणि सेम तसंच आहे. हँडल वगैरे बॅग आपण करू शकतो त्याला लांब. हे त्याच्यामध्ये प्रिंट नवीन खूप सुंदर आहे.
स्लिंग बॅगच आहे, Party wear.
स्लिंगच आहे ना. हा,
इथे एक खण आहे पैशाचा, मोबाईलसाठी सेपरेट आहे. पुढे चेन, दोन चेन दिल्यात. आतमध्ये असं आहे आणि आतमध्ये आणखीन एक खण दिलेला आहे. हे पैठणी बॅग.
हे इंडो वेस्टर्न केलं आपण.
तर ही एक वर्कवाली बॅग आहे त्यांच्याकडे. तर ही तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता आणि स्वतः सुद्धा वापरू शकता. खूप छान आहे आणि मोठी साईज पण बरीच मोठी आहे. त्याचं आतमध्ये सुद्धा बरंच मोठं कंपार्टमेंट आहे, बघू शकता तुम्ही. आत एक चेन आहे आणि जवळपास दोन तीन जोडी कपडे आपले येऊ शकतात त्याच्यामध्ये.
प्युअर इकत मध्ये
ही स्लिंग बॅग, हां, ही स्क्वेअरमध्ये आहे आणि ही थोडीशी अशी उभी आहे.
उभी आहे.
तर ही जी आहे ही पण स्लिंग बॅगच आहे, पण स्क्वेअरमध्ये आहे, छान बॉक्स टाईपमध्ये तुम्ही बघू शकता. त्याला हँडल पण आहे धरायला, त्यानंतर बेल्ट पण आहे आणि एक छोटीशी अशी मनी बॅग म्हणजे चिल्लर वगैरे ठेवू शकतो आपण किंवा मग चाबी वगैरे असते आपली ती ठेवू शकतो. खूप छान आहे. आणि हे आहे चौरंगवर टाकायसाठी कपडा डिझाईनचा. तर आपण एरवी असा रुमाल वगैरे किंवा मग एखादी ब्लाऊज पीस टाकतो, तर हे जर टाकलं तर खूप छान. बघू शकता डिझाईन पण त्याला म्हणजे स्क्वेअरमध्ये केलेलं आहे आणि साईडला अशी फ्रिल लावलेली आहे पूर्ण. तर हे वॉशेबल पण आहे, तुम्ही धुवू पण शकता, पुन्हा यूज करू शकता.
हा एक स्लिंग आहे ही. ह्याला पुढे एक चेन आहे अशी. आतमध्ये अशा दोन चेन आहेत, एक दोन, त्याच्या आतमध्ये एक छोटी चेन आहे, साईडला एक चेन आहे, एक छोटी पाणी
एक छोटी चेन पण आहे साईडला पण एक पॉकेट आहे, इकडे पण साईडला आहे, दोन्ही मागे पुढे चेन आहे आणि आतमध्ये दोन कंपार्टमेंटमध्ये पण एक आहे आतमध्ये. ही पण स्लिंग बॅगच आहे.
एक छोटी पाण्याची बाटली.
आणि ही सुद्धा ऑफिस बॅग आहे, म्हणजे छोटं मोठं आपलं ऑफिसचं सामान वगैरे, टिफिन एक टिफिन पण येऊ शकतो त्याच्यामध्ये आणि त्यालासुद्धा बेल्ट आहे. तर ती तुब तुम्ही पर्ससारखीसुद्धा यूज करू शकता किंवा मग असं हँडल तर आहेच त्याला, तर ते पण तुम्ही हँड करू शकता, आपल्या हाताला वगैरे टांगून असं घेऊ जाऊ शकता. आतमध्ये पण दोन चैन आहे त्याच्यामध्ये आणि साईडला पण आहे त्याच्यामध्ये. ही दुसरी पण आहे एक, आणखी ही पैठणीमध्ये सेम तशीच, फक्त डिझाईन वेगळी आहे आणि पैठणीमध्ये पण आहे. तर इथे जे आहे एवढ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील, कलर ऑप्शन पण आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा आणि नक्की व्हिजिट द्या दुकानाला तुम्ही. खूप छान छान आहे यांच्याकडे, तर तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता लग्नकार्य तुमच्याकडे असेल तर. आणि हे जे आहे कॉम्बो पॅकमध्ये आहे, तर थ्री तीन पर्स आहे याच्यामध्ये, मोठी साईज, थोडी मीडियम साईज आणि अगदी छोटी साईज. तर अशा प्रकारे तुम्ही ही स्लिंग बॅग म्हणून पण यूज करू शकता. याच्यामध्ये कपडे वगैरे पण ठेवू शकता, ऑफिसला वगैरे पण तुम्ही वापरू शकता. दोन कंपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये सुद्धा आणि बरीच मोठी आहे, टिफिन तुमची बॉटल आरामात येईल. आणि हे जे आहे आपले गॉगल्स वगैरे ठेवायला अगदी म्हणजे सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे, आपलं दबला गेला गॉगल तरी तुटणार नाही, अगदी छान आहे. आणि हे जे आहे ट्रॅव्हल बॅग आहे, तर तीसुद्धा वॉशेबल आहे आणि मोठे मोठे छान कंपार्टमेंट आहे त्याला. एक मोठा आहे बघा, दोन तीन जणांचे कपडे आरामात येतात आणि साईडला पण चेन आहे.
त्यानंतर ही सुद्धा ट्रॅव्हलच बॅग आहे, स्क्वेअरमध्ये आहे आणि साईडला पण दोन चेन आहे. तुम्ही त्याच्यात पण आपले शूज, चप्पल वगैरे आपल्याला कुठे न्यायची असेल ते तुम्ही क कॅरी करू शकता. आणि याची साईज बघू शकता, कपडासुद्धा खूप छान आहे. आणि ही एक आहे तशीच आहे, ट्रॅव्हल बॅगच आहे ही पण. तर याला ना दोन वरती आपण म्हणजे ॲडजस्टेबल आहे, थोडी मोठी पण करू शकतो आपण, छोटी पण. तर वरच्या खात्यामध्ये तुम्ही आपले ओले कपडे वगैरे असेल ते ठेवू शकता किंवा शूज, आपले जे आतले कपडे असतात, हँडकी, सॉक्स वगैरे ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि स्क्वेअरमध्ये आहे, खूप मोठी आहे बरेच, म्हणजे दोन तीन दिवसाचे कपडे आरामात येतात याच्यामध्ये. हे बघा, अशी थोडीशी चेन उघडली की आणखी ती मोठी होते आणि वरच्या साईडला पण तुम्ही क कपडे ठेवू शकता. आता ही आहे बटवा बॅग, म्हणजे आजीबाईचं बटवा म्हणतो ना तसं. तर तुम्ही मंदिरात वगैरे जर गेलं तर पूजेचं सामान वगैरे नेऊ शकता. अगदी छान आहे डिझाईन. आणि हे बघा, ही तसंच मंदिरात न्यायसारखे छोटे छोटे बॅग आहे. तर खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली, एकदा नक्की. आणि आता हे आहे साडी कवर, तर हे पण कपड्याचंच आहे, वॉशेबल आहे. आतमध्ये सुद्धा जो कपडा लावलेला आहे ना तो एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे, त्याला हँडल पण आहे. आणि स्क्वेअरमध्ये जवळपास आठ दहा साड्या आपल्या आरामात येतात. हे थो थोडं ट्रान्सपरंट आहे, म्हणजे तुम्ही साडी कोणती आपल्याला घालायची तर तुम्हाला शोधायची गरज नाही, लगेच याच्यातनं दिसतं. ही दुसरी थोडीशी कमी क्वालिटीची आहे, तर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि हे आहे फोल्डर, साडी फोल्डर, म्हणजे एका याच्यामध्ये तुम्ही जवळपास आपल्या बारा साड्या, ब्लाऊज, पेटीकोट मॅचिंग तुम्ही एक एक याच्यामध्ये ठेवू शकता. बरोबर एक डझन आहे ते आणि ट्रान्सपरंट आहे विशेष म्हणजे. हे आता नवरीच्या साड्या ज्या आपण रुखवताला पॅक वगैरे करतो त्यासाठी आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे, हा एक कलर आहे, तो एक आहे, आणखी दुसरे कलर अवेलेबल होऊ शकतात त्यांच्याकडे असले तर नक्की मिळतील. आणि ट्रान्सपरंट आहे, तर हे सुद्धा खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, डिझाईन वर्क वगैरे तुम्ही बघू शकता, खूप छान केलेलं आहे. आणि जवळपास दोन तीन साड्या याच्यामध्ये येऊ शकता ह्या बॅगमध्ये. आणि त्यानंतर हे आहे ब्लाऊजचं कवर, तर याच्यामध्ये आपले ब्लाऊज पण आपण ठेवू शकतो. जर साडी हँग करून ठेवली तुम्ही तर याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज वगैरे ठेवू शकतात. तर जवळपास एक डझन म्हणजे बारा तेरा ब्लाऊज तुमच्या आरामात येतील. आणि हे पण ट्रान्सपरंट आहे, दिसू शकतं. आणि ही जी बॅग आहे ही त्यांनी स्वतः बनवलेली आहे. तर ही हा जो कपडा आहे ना वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पावसात वगैरे भिजणार नाही. जसा आपला छत्रीचा कपडा असतो ना त्या टाईप कपडा आहे. आणि ही बॅग फोल्डेबल आहे, म्हणजे फोल्ड केली तिला तर छोटी होते आणि पूर्ण ओपन केली तिला तर ही अशी मोठी बॅग होते ती. तर ट्रॅव्हल बॅग म्हणून पण तुम्ही यूज करू शकता आणि स्लिंग बॅग म्हणून पण यूज करू शकता. याला बरेच खाते आहे याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आता त्या तुम्हाला दाखवतील कसं हँग करायचं ते. तर त्या प्रकारे आपण हँग करून तिला छोटी मोठी ॲडजस्टेबल म्हणतात ती तशी. आणि त्यानंतर हा बेल्टसुद्धा असा लावू शकता.
ही जर आपल्याला स्लिंग वापरायची असेल तर हा बेल्ट इथला काढून आपण इथे लावू शकतो सेंटरला, सेंटरला. त्यामुळे ती अशी.
ही सुद्धा त्याच क्वालिटीची आहे, थोडीशी वेगळी आहे, छोटी साईज आहे. आणि यालासुद्धा भरपूर कप्पे आहेत. खूप आरामात तुमचं सामान येऊ शकतो. आणि तेच वॉटरप्रूफ तुम्हाला सांगते बघा, आतमध्ये किती आतमध्ये सुद्धा चेन आहे त्याला. आणि साईडला बॉटल वगैरे ठेवायला सुद्धा जागा आहे. आणि आ खालच्या साईडला सुद्धा तुम्ही तुमची छत्री वगैरे काही ओली असेल ना किंवा बॉटल ठेवायला जागा असेल तर हे बघा पूर्ण ह्या इथून तिथपर्यंत पूर्ण गॅप केलेला आहे, म्हणजे एक कप्पाच केलेला आहे. आरामात येते तुमची बॉटलसुद्धा. आणि ही पण त्याच कपड्यामध्ये आहे. तर ही ऑफिस वेअर आहे, तुम्ही इथे तुमचा मोबाईल वगैरे ठेवू शकता. आणि ही हाईट बॅग हाईट हे चेन आहे, तर तीसुद्धा तुम्ही खूप छान म्हणजे अगदी तुम्हाला पाहिजे तसं भरपूर सामान आपला येऊ शकतो. नाहीतर आपण छोटी बॅग घेतली, हे कुठे ठेवायचं ते कुठे ठेवायचं असं होतं, पण याच्यामध्ये भरपूर तुमचं सामान, इथे चाबी वगैरे तुम्ही ठेवू शकता, चिल्लर ठेवू शकता इमर्जन्सीसाठी. ही सुद्धा छान आहे.
हे दोहर आहे आपलं मऊ सुती पांघरून,
हे तुमचं हे केलेलं आहे.
मऊ सुती पांघरून, आतमध्ये फ्लॅनल आहे.
हं.
एका बाजूला प्युअर कॉटनचं, एका बाजूला एक कापड आहे, दुसऱ्या बाजूला दुसऱ्या डिझाईनचं कापड आहे. सिंगलचं माप आहे सव्वा सात फूट लांब, पावणे पाच फूट रुंद, हे सिंगलचं माप आहे. त्याच्यामध्ये आता हे कॉटन सॅटिन आहे, जयपूर कॉटन आहे, कॉटवूल आहे,
हं.
कॅम्ब्रिक कॉटन आहे आपल्याकडे. त्याच्यात आपण एक सेट असा तयार केलाय की एक डबलची बेडशीट, डबलचा दोहर आणि दोन उशीचे कव्हर, हा असा आपण सेट तयार केलेला आहे.
हं. अच्छा, ते आहे पण सांगा.
प्लॅन फ्लॅनल आहे ते कापसाचं मऊ कापड आहे. त्या कापडाचा गुणधर्म असा असतो की उन्हाळ्यात ते थंड असतं आणि हिवाळ्यात गरम असतं, त्यामुळे हे कुठल्याही सीझनला आपण हे वापरू शकतो.
एनी टाइम घेऊ शकतो.
हां, ह्याच्यात सिंगल साईज आहे आणि डबल पण मिळेल.
याच्यामध्ये सिंगल सुद्धा आहे.
हा साखरपुडा आहे. हा साखरपुडा मुलानी मुलीला द्यायचा, पैठणीचा साखरपुडा आहे, मुलानी मुलीला द्यायचा आहे. हा
नथ वगैरे दाखवा, सगळे सांगा त्याला नथ लावलेली.
त्याला सगळं डेकोरेशन चांगलं केलेलं आहे याच्यात. आणि हा जो आहे हा मुलीनी मुलाला द्यायचा आहे, त्याला फेटा केलेला आहे. हा मुलीने मुलाला द्यायचा साखरपुडा आहे.
मुला मुलींच्या कॉस्ट्युम प्रमाणे कलर ऍडजस्ट करून आम्ही बनवून देतो. ही मदर बॅग आहे, लहान बाळाचे कपडे नेण्यासाठी वगैरे. त्याला हा पुढे असा एक खण आहे, त्याला पण चेन आहे. नंतर हा एक बेल्ट आहे. या इथे बाळाचे ओले कपडे ठेवण्यासाठी पण आहे. मागच्या साईडला एक चेन आहे. इथे दुधाची बॉटल ठेवण्यासाठी एक खण केला आहे. इथे एक पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी खण केला आहे. त्याला दोन्ही बेल्ट आहेत, मोठाही आहे छोटाही आहे. त्याच्यात वेगवेगळ्या डिझाईन आहेत, कलर पण आहे. गिफ्ट द्यायला छान दिसेल.
आणि हे जे आहे लहान बाळाचं दोहर आहे, हे एक ते पाच वर्षापर्यंत तुम्ही यूज करू शकता. बरंच मोठं आहे आणि हे सुद्धा थंडीमध्ये थंड आणि गरमीत सॉरी थंडीमध्ये गरम आणि गरमीत थंड. ही एक ऑफिस वेअर बॅग आहे, ही पण खूप मोठी आहे, बेल्ट आहे त्याला, तर तुम्ही तसंही हँग करू शकता. तर तुमचं लॅपटॉप वगैरे याच्यात आरामात येऊ शकतो आणि या साईडला सुद्धा चेन आहे. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जातील आणि मटेरियल खूप छान यूज केले त्यांनी, स्वतः डिझाईन करून ते कस्टमाइज करून पण तुम्हाला देतील जसं सांगितलं तसं. ही एक दुसरी बॅग आहे, ही स्क्वेअरमध्ये आहे. तर हिलासुद्धा बरेच खाते आहे आतमध्ये आणि त्याच्यानंतर तुम्ही लॅपटॉप पण ठेवू शकता. आत दोन चेन आहे, पेन, तुमची डायरी वगैरे ठेवू शकता.